नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावा नुकताच प्रदर्शित झालेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देण्याचं सामर्थ्य छत्रपती राजे संभाजी महाराज यांच्या इतिहासात असून तो इतिहास घराघरापर्यंत पोहोचावा या दृष्टीने चित्रपट करमुक्त अर्थात टॅक्स फ्री करण्यात यावे अशी मागणी शिवसेना दिग्रस उपशहर प्रमुख संदीप रत्नपारखी यांनी केलेली आहे.
संपूर्ण भारतामध्ये नुकताच छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट प्रदर्शित झाला. व्यावसायिक दृष्टिकोनातून अनेक चित्रपटावर कर लादले जातात, परंतु महाराष्ट्राची अस्मिता, संपूर्ण हिंदुस्थानची अस्मिता म्हणून छत्रपती जीवनावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा या चित्रपट करमुक्त व्हावा यासाठी मी शिवसेनेचा उपशहर प्रमुख म्हणून माझे कर्तव्य म्हणून मुख्यमंत्र्यांना एक मेलद्वारे निवेदन पाठवले आहे. तसेच संपूर्ण हिंदुस्थानामध्ये सध्या हिंदुत्ववादी सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे संभाजी महाराजांवर हा हिंदूच्या रक्षणासाठी धर्मरक्षक म्हणून संभाजी महाराजांनी केलेले प्रयत्न हे संपूर्ण युवा पिढीने पाहाव आणि संपूर्ण युवा पिढीला त्यांचा इतिहास कळावा या दृष्टिकोनातून हा चित्रपट करमुक्त व्हावा अशी मी सरकारला नम्र मागणी करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.